अक्षयजींना धन्यवाद देतो. आता त्यांची जी भाषा आहे ती का आपल्याला लय जुळत नाही, म्हणजे जमत नाही. जरी त्या भाषेत बोलायचं म्हणलं तरी त्यांची वाक्य आपल्याकडे येत नाहीत. मी एका वाक्यात सांगतो, एक रेष न पुसता तिला लहान जर करायचं असेल तर तुम्हाला त्याच्या शेजारी मोठी रेष ओढली पाहिजे. ती मोठी रेष तुम्ही सर्वांनी ओढा. एवढं एवढ्यात सगळं येतं. आम्ही वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, धारकरी संप्रदायाचं आत्ता बोलून गेले अक्षयजी. आमच्या गावात फजलाबाद नगरचं छत्रपती संभाजीनगर करणारे आमचेच गावकरी आहेत, लक्षात घ्या. आणि ते आत्ता नाही झालं, ते जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वी झालेले बरं का. म्हणजे दहा अकरा बास बास तिथं राहणाऱ्याच माणसाने सांगितलं. म्हणजे दोन हजार साली सुद्धा फजलाबाद नगरचं छत्रपती संभाजीनगर करणारे आम्हीच आहेत. त्याच्यामुळं हा करणारे आम्हीच आहेत बरं का. काय असतं, प्रत्येक गोष्टीला दोन किनार असतात, त्यापैकी एक किनार प्रकर्षण दिसती आणि एक किनार झाकलेली असते. पण जी झाकलेली असते ती जास्त वाती असते. ही झाकलेली किनार जास्त धारदार आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी मी वा वा माहिती आहे, उरुळी काय आमच्या दूर आहे का? तुम्ही आम्ही सोयरे राहिरे आणि छत्रपतींचेच मावळे आहेत. तुम्ही जरा प्रखर आहेत, आम्ही तुमच्या मागून शिकतोय, हळूहळू शिकू काय ते. मी डॉक्टर श्यामजी कुलकर्णी साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं.
सर्वांना नमस्कार. राजमाता जिजाऊ यांना वंदन करून, तुळजाभवानीची माता, प्रतापगडची माता यांना वंदन करून, आपल्या हिंदू समाजाचेच नाही, भारताचेच नाही, हिंदूंचेच नाही, पण जगाने ज्यांची दखल घेतली आणि बारा किल्ले आज जगाच्या हेरिटेजमध्ये आणले त्या महान नायक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. कारण त्यांची नुसतीच गनिमी कावा, लढाई वगैरे असे विषय नाहीत, पण जगाने आश्चर्यचकित व्हावं आणि त्याची दखल घ्यावी असे बारा किल्ले आज जगाने हेरिटेज म्हणजे त्यांनी मान्यता दिलेली आहे. आपण त्याचे साक्षीदार आहोत, आपला अभिमान आहे. पण त्याचबरोबर एक सांगतो की हे गड आहेत, त्यांनी बांधून ठेवले आहेत, पण ते संवर्धन करण्याचं, संरक्षण करण्याचं काम हे आता आपलं आहे. आज किंवा काल रात्री जी घटना घडली, यवतमधला अत्यंत काळा दिवस. गेले पन्नास साठ वर्ष यावतमध्ये असताना सुद्धा असं कधीही घडलेलं नाही.
आमचा आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला म्हणजे आमच्या हृदयात असलेला तो घाव घातला आहे. माझा हा शासनावर किंवा पोलिसांच्यावर अविश्वास नाही, पण त्यांनी आता मात्र जागं व्हावं, त्यांच्यावर विश्वास ठेवायची आमची आज तयारी आहे. परंतु घडलेल्या प्रकारची पाळंमुळं खणून आरोपीला अत्यंत कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी सगळ्यांच्या तर्फे मी मागणी करतो. आत्ता सांगितलं ह्यांनी की आम्ही वारकरी समाजातले आहेत आणि ते धारकरी समाजातले आहेत, दोघांचा मान एकच आहे. आत्ता माझ्या बंधूंनी सांगितलं होतं की विशाळगडाची जी पावनखिंडातली, मी आज हे सांगतो की जगामध्ये आज एक एक अप्रूप वाटतो लोकांना की मॅरेथॉन मॅरेथॉन बेचाळीस किलोमीटरची असते, पण छत्रपतींच्या मावळ्यांनी रातोरात पाऊस असताना सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त बावन्न किलोमीटरचं अंतर महाराजांची पालखी व्हायली आणि स्वतःच्या देहाचे खांडोळे होईपर्यंत त्यांचं रक्षण केलं. धन्य आहेत ते. मी आता फार प्रक्षोभक किंवा आता हे न करता फक्त कळकळीची विनंती आहे की आता हे आपण गेलो, मी सांगितलं आता महाराजांनी सांगितलं मोठ्या महाराजांनी की आपण मोठं व्हायचं असेल तर बारकी रेख पुसू नका, त्यापेक्षा मोठे व्हा. आपला समाज हा जागृत झाला आहे. या आया बहिणींनाही सांगतो की आपल्या मुलांच्यावर संस्कार करताना सुद्धा किंवा आपण सुद्धा बाप किंवा भाऊ नात्याने सांगतो की फक्त आपल्या समाजातलीच ही जी कीड आहे की आपला मला काय त्याचं पडलंय, हे अत्यंत वाईट गोष्ट की मला त्याचं मी नाही केलं तर काय होईल, तसं नको. आपला व्यवसाय सांभाळा, आपला धंदा सांभाळा, पण आपला काही काळ संस्कार देण्यात आणि हा समाज घडवण्यात आणि समाजाकरता किंवा आपल्या धर्माकरता काहीतरी केलं पाहिजे. हिंदू जागरणचे लोक आहेत, मीही त्यांच्यावर काम करतो, संघाचा लहानपणापासून प्रथम वर्ष शिक्षित. आजही मला अभिमान वाटतो की या हिंदू धर्माच्यात माझा जन्म झाला आणि आपल्याला सगळ्यांना सांगतो की आपले अभिनंदन की आपणही हिंदू धर्माच्या आहात. पण आता हा पण घालायची वेळ आली की आपले असले संस्कार, आपल्या चालीरीती, आपले आलेले जे धर्माचे जे घालून दिलेले पायंडे आहेत ते पाळा, म्हणजे मग आपलं मोठे होऊ. दुसऱ्याला मोठं म्हणून किंवा दुसऱ्याला मोठं होऊन आपण मोठे होत नाही. शिवाजीची जे आपल्याला शिकवण आहे, महाराजांनी जे आपल्याला ज्योत पेटवली, स्वतःच्या संसारावर राख रांगोळी किंवा तुळशीपत्र ठेवून बाहेर पडले होते केवळ आपल्या धर्माकरता. म्हणून सांगतो की धर्माचा विजय व्हावा, धर्माचं राज्य यावं, याकरता ज्या छत्रपतींनी अहोरात्र केलं, आपलं आपलं आयुष्य उधळून दिलं.
आणि त्यांच्याच पुढच्या लोकांनी सुद्धा, वारसदारांनी सुद्धा तीच केली. तर आजही सगळ्यांना विनंती, झालेल्या घटनेचा अत्यंत तीव्र निषेध मी करतो. आपल्याकडनं तीच अपेक्षा की आपण ह्या झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचा तातडीनं, अत्यंत तातडीनं ह्याचा तपास व्हावा. आमचा पोलिसांच्यावर आणि यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास ठेवतो. पण निरपेक्ष बुद्धीनं कुठलंही राजकारण किंवा कुठल्याही ह्याच्यात लागेबांधे न आणता ह्याचा अगदी चोख सडा लावावा आणि झालेल्या घटनेची पाळेमुळे खडून काढावी आणि त्याला शिक्षा व्हावी. सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी एकदा पुन्हा या हे द्यायचे की छत्रपती शिवाजी महाराज की, मा जिजाऊ महाराज की, हिंदू धर्म. धन्यवाद.